S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आज सातपूर गावात आहोत. सातपूर गावातील जनता विद्यालय सातपूर हे मतदान केंद्र आपल्या पाठीमागे बघू शकता की असंख्य मतदार बंधू भगिनी या ठिकाणी त्यांचा मताधिकाराचा हक्क बजावत आहे. त्याच अनुषंगाने सातपूर गाव ज्याही उमेदवाराच्या पाठीमागे असेल तो उमेदवार त्याचा त्या उमेदवाराचा विजय हा निश्चित मानला जातो. त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी काही सातपूर गावातील राजकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी आहोत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी निलेश बंधुरे निलेश बंधुरे नेताजी नावाने प्रसिद्ध आहेत. ते भारतीय जनता पार्टीचं अगोदर काम करायचे, परंतु त्यांनी सामाजिक कार्यात इतका अग्रेसरपणा घेतला की त्यांची अग्रेसरपणाची ही मिसाल लोक देत आहेत. आपण त्याच अनुषंगाने त्यांना विचारूया की सातपूर गाव ज्याही उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहतं त्या उमेदवाराचा विजय हा निश्चित असतो, तर आपण याबद्दल काय सांगाल?
नक्कीच देशामध्ये आणि संविधानाने जो प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व सातपूरकर बघतोय की मोठ्या प्रमाणात मोठा प्रतिसाद हा मतदानाला मिळत आहे. आणि आमच्या ग्रामस्थांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वीच आपल्या नाशिक पश्चिमचे उमेदवार दिनकर धर्माजी पाटील यांना पाठिंबा दिला आणि याची सुरुवात दहा खेड्यांपैकी सातपूर गावांनीच केली. आणि आतापर्यंत इतिहास आहे की सातपूरकरांनी ज्याला ज्याला पाठिंबा दिलेला आहे तो नक्की विजयश्री विजयी झालेला आहे आणि त्यांनी विजयश्री मिळवलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के पश्चिम मतदारसंघामध्ये हा दिनकर धर्माजी पाटील यांचाच विजय होईल आणि मोठ्या आनंदात आणि एकदम शांततेत या ठिकाणी मतदान होत आहे. मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर निघालेले आहे. अपेक्षापेक्षा जास्त मतदान सातपूर गावामध्ये होणार आहे.
एकंदरीत सातपूरकरांपुढे एक आणि पोलीस प्रशासनापुढे, सातपूरच्या पोलीस प्रशासनापुढे गुन्हेगारी रोखण्याचं, तसेच येणाऱ्या आमदाराने जर रोजगार निर्मिती केली, तरुणांना रोजगार मिळाला आणि हे गुन्हेगारी त्या तरुणांना रोजगार मिळाल्याने अंकुशात येईल, आपल्याला काय वाटतं याबद्दल?
नक्कीच आतापर्यंत दुर्भाग्य होतं या पश्चिम मतदारसंघाचं की इथे स्थानिक उमेदवार लाभला नव्हता, पण दिनकर धर्माजी पाटील यांच्या रूपाने या पंचक्रोशीला नव्हे तर या नाशिक शहराला एक स्थानिक उमेदवार म्हणून आमदार लाभेल आणि त्यांच्यामध्ये ती ताकद आहे, ती क्षमता आहे की गुन्हेगारी असो, गुन्हेगारीला ते आमदार झाले झाले एका महिन्यात आवळतील आणि नाशिक शहरातला हा क्राईम शून्यवर येईल. जेवढे गुन्हेगार असतील त्यांना आपले अड्डे बदलायला लागतील, या शहरातून हद्दपार व्हायला लागेल, याची मी शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो. राहिला रोजगारीचा निर्माण, तर दिनकर अण्णा पाटील यांच्या रूपाने नक्कीच या मतदारसंघामध्ये दोन इंडस्ट्री आहे, एक अंबड आणि एक सातपूर, या दोन्ही औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात नवे नवे इंडस्ट्रियल येतील आणि मोठमोठ्या कंपन्या होतील आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांना रोजगार निर्माण होईल.
जसं की पश्चिम जसं की पश्चिम मतदारसंघात आपण बघितलं की पश्चिम मतदारसंघात अ, सिडकोमध्ये अ, काही पैसे वाटप वाटपाच्या कारणावरनं, काही स्लिप वाटपाच्या कारणावरनं सिडको परिसरात भांडणं झाली, तर आपल्या सातपूर परिसरात असं कुठलंही वातावरण झालं नाही, अशी वातावरण निर्मिती झाली नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
हो, बरं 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 इकडे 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 असं बरोबर.
तर याबद्दल आपण काय सांगाल?
नाही नाही, हे बघा, आमच्या सातपूरमध्ये ना एकदम शांततेने मतदान झालेले आहे. कोणीच कोणाला पैशाचा वाटप किंवा कुठे काही लक्षात आलेले नाहीये. त्याच्यामुळं इथं मतदान कशा पद्धतीने झाले तुम्हाला सांगतो. दिनकर अण्णा पाटील अशी काय व्यक्ती आहे तर सर्व समाज सर्व कुटुंबाला घेऊन चालणारी व्यक्ती आहे. या गावातून प्रत्येक घरातून स्वखुशीनं सर्व जाती धर्माच्या लोकांनी अगदी एकजुटीनं मतदान केलं दिनकर अण्णा पाटलाला. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे तर दिनकर बाळा अण्णा पाटीलच निवडून येतील अशी गॅरंटी आहे. कारण का इथं I T park असो, बंद पडलेल्या कंपन्या असो किंवा कुठल्याही क्षेत्रातलं काम असो, दिनकर अण्णाशिवाय इथं करणारे आम्हाला स्थानिक आमदार पाहिजे. आणि आज परमेश्वराच्या कृपाने आम्हाला आज स्थानिक स्थानिक आमदार मिळाला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व अगदी ताकदीनं सर्व लोक त्या- त्याच्या हो स्वखर्चाने दिनकर अण्णाच्या पाठीमागे उभे आहे. त्यांना निवडून येण्यासाठी आम्ही खंबीरपणे काम करीत आहे.
जसं की अजूनही गावकरी या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की अ, तुमचं कितवं मतदान आहे आणि किती मतदान आतापर्यंत तुम्ही केलेले आहे?
आम्ही भरपूर मतदान केलेले, पण दिनकर अण्णासारखा माणूस आम्हाला अजून भेटेल नाही. त्यांनी एवढे काम केलेले, आमच्या कुठं- कुठलेच काम त्यांनी सोडलेले नाही. इथं हे जे असेल ते काय असेल त्यांनी त्या जाऊन कुठं बी येतात जातात.
सर्व प्रकारची कामे त्यांनी केलेली आहे. मग अजून काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
त्यांनी भरपूर आमच्या शेती, आम्ही शेतकरी माणसं आहे, शेती मालाला भाव नाही. आमच्या काय जवळजवळ आहे ना, आमच्या जमिनीमध्ये आरक्षण पडलं, हे झालं ते झालेलं आहे. आम्हाला असा दिनकर अण्णासारखा माणूस आहे ना, तसा असला तर खंबीर आम्ही त्यांच्या मागे आज पण आज सहकर्षाने आम्ही त्यांचे ते करू राहिलेले आहे.
अ, स्वयंस्फूर्तीने आणि स्वखर्चाने ते दिनकर अण्णा पाटील यांना पाठिंबा देत आहे. या ठिकाणी अजूनही अ, काही ज- सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी अ, प्रकाश दादा निगळ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे या ठिकाणी सातपूरकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदान प्रक्रियेसाठी आहेत, आपण काय सांगाल याबद्दल?
या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र या प्रभागातून उभे आणि दोन्ही वेळेस त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही अं, सीमाताई हिरेंना मतदान केलं होतं, पण यावेळेस त्यांना तिकीट मिळणार होतं, पण तिकीट न मिळाल्यामुळं आम्ही सर्व सातपूर ग्रामस्थ त्यांच्या अण्णाच्या बाजूने उभे राहून अण्णांना सपोर्टिंग केलं आहे या ठिकाणी.
या ठिकाणी अ, दिनकर अण्णांना हे सपोर्ट करतायत. अजूनही काही मतदार आहेत, आपण तरुण अ, मतदार मध्य भगिनींसोबत आणि तरुणांसोबत आपण चर्चा या अनुषंगाने करणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा एसपीएन न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. या ठिकाणी सातपूर गावामध्ये एक अ, मुस्लिम समाजाचं कुटुंब आहे, तर एक बंधू आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. आपलं नाव काय आणि आपण अ, कधीपासून मतदान करत आहात?
अ, माझं नाव गाझी शेख आहे आणि अ, माझा सेकंड टाइम आहे वोटिंग करतोय मी.
मग कशा दृष्टीने बघता की पश्चिम मतदारसंघाचा आमदार कसा असावा?
अ, माझं मतेने आमदार जे आहे अश- म्हणजे थोडक्यात म्हणजे प्रोग्रेस झाला पाहिजे आपल्या विभागात आणि शिक्षणाबाबतीत पण विकास झालाच पाहिजे.
शिक्षणाबद्दल पण विकास झाला पाहिजे.
हो.
शिक्षणाबद्दलही विकास व्हायला हवा असं यांचं मत आहे. अ, चाची, आ, आप कब से वोटिंग कर रहे हो और कितने साल हो गए आपको मतदान करते हुए?
काम करने से दो साल से।
दो साल से कर रहे हो. और अ, कैसी सरकार महाराष्ट्र में चाहिए जो की अ, सामाजिक सलोखा त्यांनी बांधून ठेवला पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या जातीय दंगली व्हायला नको, असं तुम्हाला वाटतं का?
अच्छी सरकार चाहिए.
अच्छी सरकार चाहिए.
अच्छी सरकार चाहिए भाई, अच्छा काम होगा तो अच्छी सरकार चाहिए ना. ऐसा.
आप आपको कैसे चाहिए?
हमको तो बहुत अच्छी चाहिए, यानी यहाँ पर खूब अच्छा होना चाहिए, स्वभाव अच्छा होना चाहिए, सब कुछ अच्छा होना चाहिए, जब भी तो सबको जनता को अच्छा लगेगा ना भाई, ऐसा है.
तो हम आपकी राय जान रहे हैं अ, दीदी, हम हमें ये पता करना है आपसे कि आपको किस तरह की सरकार चाहिए?
हमें तो बहुत अच्छी सरकार चाहिए. हम तो जानते हैं कि यहाँ पर जो भी सरकार आए तो अच्छी आए, कि अच्छा काम करे, सबको अच्छा लगे जनता को.
जनतेला चांगली वाटावी अशी सरकार यांना हवी आहे, जी की शांती प्रस्थापित करेल, कुठल्याही प्रकारचा उद्रेक या ठिकाणी त्या सरकारमार्फत होणार नाही, अशीच सरकार सातपूरकरांना आणि यांना हवी आहेत. आपण पाहत होता एस पी एन न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. नाशिक पश्चिम मतदारसंघातील सातपूर जनता विद्यालय या मतदान केंद्रावरनं आपण हा रिपोर्ट बघत होता. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ, एस पी एन न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. धन्यवाद.